म्हणे अर्जुना आदी पाही, हे उचित काय इये ठाई, तू कवण हे काही करीत आहासी. अर्जुना, अरे असे पहा, या ठिकाणी तुला हे शोभते का? तू कोण आहेस व हे काय करतो आहेस याचा आधी विचार कर. तू शूरवृत्तीचा ठावो, क्षत्रियान माझी रावो, तुझिया लाठेपणाचा आवो तिही लोकी. तू शौर्याचे केवळ आगार व क्षत्रियांचा मुकुटमणी आहेस. तुझ्या पराक्रमाचा दबदबा तिन्ही लोकात गाजत आहे. तुवा संग्रामी हरू जिंकिला, निवात कवचांचा ठावो फेडिला, पवाडा तुवा केला गंधर्वासी. तू युद्धात श्री शंकरास जिंकलेस, निवात कवच राक्षसांचा समूळ नाश केलास आणि आपले यश गंधर्वांना गाण्यास विषय करून ठेवलेस. तो तू की आजी येथे सांडुनिया वीरवृत्ती ते, अधोमुख रुदनाते करीतू आहासी. त्रिभुवनात ज्याच्या पराक्रमाचा डंका गाजत आहे तोच तू आज वीरवृत्ती त्यागून खाली तोंड घालून रडत बसला आहेस. सांडी हे मूर्खपण, उठी घे धनुष्यबाण, संग्रामी हे कवण कारुण्य तुझे. हा मूर्खपणा सोडून उठ व धनुष्यबाण हाती घे, कारण या रणभूमीवर तुझ्या कारुण्याचा काय उपयोग. हागा तू जाणता तरी न विचारीसी का आता, सांगे झुंजावेळे सदयता उचित काही. अर्जुना, तू तर चांगला जाणकार आहेस, मग यावेळेस योग्य विचार का करीत नाहीस? अरे युद्धप्रसंगी दयाभाव असणे उचित आहे का, सांग बरे. हे असतीये कीर्तीसी नाशू आणि पारत्रिकासी अपभ्रंशू, म्हणे जगन्निवासू अर्जुनाथे. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, तुझे हे वर्तन असलेल्या कीर्तीचा नाश करणारे आणि परलोकगतीस मुकवणारे आहे. येणे संग्रामाचे नि अवसरे, एथ कृपाळूपण नुपकरे, हे आताची काय सोयरे जाहले तुझं. कौरवांशी युद्ध करण्याच्या वेळी कृपाळूपण उपयोगी नाही. हे कौरव आजच तुझे नातलग झाले आहेत की काय? हृदयाचे ढिलेपण एथ निकयासी नव्हे कारण, हे संग्रामी पतन जाण क्षत्रियांसी. यावेळी अंतःकरणात शिथिलता असणे हे काही चांगले नाही. क्षत्रियास युद्धाचे ठिकाणी कारुण्य म्हणजे अधोगतीचे साधन आहे. तिमिराविरुद्ध जैसे दृष्टीचे तेज भ्रंशे, मग पासीच असता न दिसे वस्तुजात. मोहाने संभ्रमित झालेला अर्जुन श्रीकृष्णाला उपदेशाची प्रार्थना करताना म्हणतो, ज्याप्रमाणे गडद अंधारात डोळ्यांचे तेज नाहीसे झाल्यासारखे होऊन अगदी जवळ असलेली वस्तूही दिसत नाही, देवा मज तैसे जाहले जे मन भ्रांती ग्रासिले, आता काय हित आपुले तेही नेणे. त्याप्रमाणे देवा माझी स्थिती झाली आहे. माझे मन भ्रांतीने ग्रासून गेले असून आपले हित कशात आहे तेही मला समजेनासे झाले आहे. तरी श्रीकृष्णा तुवा जाणावे, निकेते आम्हा सांगावे, जे सखा सर्वस्व आघवे आम्हासी तू. तर श्रीकृष्णा, आपण विचार करून जे कल्याणकारक असेल ते आम्हाला सांगा.
कारण आमचा सखा सर्वस्व तुम्हीच आहात. मग अर्जुना ते म्हणितले, आम्ही आजी हे नवल देखिले, जे तुवा येथ आदरिले माझारीशी. मग कृष्ण अर्जुनास म्हणाला, तू आज हे जे काही आरंभले आहेस ते नवलच दृष्टीस पडले आहे. तू जाणता तरी म्हणविसी, परी नेणिवे ते न संडिसी, आणि शिकवू म्हणे तरी बोलसी बहुसाल नीती. तू आपल्याला मोठा ज्ञानी म्हणवितोस, पण अज्ञान मात्र सोडत नाहीस. बरे, तुला एखादी गोष्ट शिकवावी तर तिथे नाना प्रकारच्या नीतीच्या गोष्टी सांगतोस. तू आपणपे तरी नेणसी, परी या कौरवाते शोचू पाहसी, हा बहु विस्मय आम्हासी पुढत पुढती. आपल्या स्वतःला न जाणता तू कौरवांकरता शोक करतोस, याचे आम्हास वारंवार आश्चर्य वाटते आहे. तरी सांगपा मज अर्जुना, तुझ पासोनी स्थिती या त्रिभुवना, हे अनादि विश्वरचना ते लटके काही. तर अर्जुना, तूच सांग की तुझ्यामुळे या विश्वाचे अस्तित्व आहे काय? या विश्वाची रचना अनादी आहे असे म्हणतात, ते खोटे की काय? एक समर्थू एक आधी, तयापासूनही भूते होती, तरी हे वायाची काय बोलती जगा माझी. या विश्वाचा पालनकर्ता ईश्वर असून त्याच्यापासून प्राणीमात्रांची उत्पत्ती होते असे लोक म्हणतात, तो भ्रम आहे की काय? हो का सांप्रत ऐसे जहाले, जे हे जन्ममृत्यू तुवा सृजिले, आणि नाशू पाविले तुझेनी काही. आता असे झाले आहे का की जन्म मृत्यू तूच उत्पन्न केलेस आणि तू जर मनात आणलेस तरच सर्व नाश पावेल. तू भ्रमलेपणे अहंकृती, यासी घातू न धरीसी चित्ती, तरी सांगे काही हे होती चिरंतन. जरी मायारूपी भ्रमाने आणि अहंकाराने ग्रस्त होऊन या कौरवांचा घात न करण्याचे तू मनात आणलेस तर हे चिरंजीव होतील का, सांग बरे. अनादिसिद्ध हे आघावे, होत जात स्वभावे, तरी तुवा का शोचावे सांगे मज. जन्म मृत्यू या सर्व अनादिसिद्ध गोष्टी आपोआप घडतात, त्याबद्दल तू व्यर्थ शोक का करतो आहेस हे मला सांग. देखे विवेकी जे होती ते दोहितही न शोचती, जे होय जाय हे भ्रांती म्हणूनिया. जे विचारवंत आहेत ते जन्म व मृत्यू ही भ्रांती आहे हे जाणून त्यांचा शोक करीत नाहीत. हे उपजे आणि नाशे ते मायावशे दिसे, येरवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशची. या विश्वात जी उत्पत्ती आणि नाश होताना दिसतात ते मायेच्या योगाने होतात. एरवी आत्मा हा खरोखर अविनाशीच आहे. जैसे पवने तोय हालविले आणि तरंगाकार जाहले, तरी कवणके जन्मले म्हणो ये तेथ. पाणी हलवून त्यावर बुडबुडे उत्पन्न होतात, तेव्हा त्या ठिकाणी पाण्याशिवाय काय उत्पन्न झाले असे म्हणावे. तेची वायूचे स्फुरण ठेले आणि उदक सहज सपाटले, तरी आता काय निमाले विचारी पा.
मग वाऱ्याचे वाहणे थांबताच पाणी स्थिर झाले असता त्या ठिकाणी पाण्याशिवाय काय लयास गेले असे समजावे. आईके शरीर तरी एक, परी वयसा भेद अनेक, हे प्रत्यक्षची देख प्रमाण तू. आणि हे पहा की शरीर जरी एकच असले तरी वयपरत्वे त्यात देखील बदल दृष्टीस पडतात. हे प्रत्यक्षच प्रमाण आहे. एथ कौमारत्व दिसे, मग तारुण्यी ते भ्रंशे, परी देहची न नाशे एकेकासवे. त्याच शरीरावर बालपण आपण पाहतो, पुढे तेच बालपण तारुण्यात नाहीसे होते, परंतु या बदलांमध्ये शरीर नाहीसे होत नाही. तैसी चैतन्याच्या ठाई ये शरीरांतरे होती जाती पाही, ऐसे जाणे तया नाही व्यामोह दुःख. त्याचप्रमाणे चैतन्याच्या ठिकाणी शरीराची रूपांतरे होतात. हे अनादि सत्य जे जाणतो त्याला भ्रांतियुक्त दुःख होत नाही. एथ नेणावया हेची कारण, जे इंद्रिया अधीनपण, तीही आकळीजे अंतःकरण म्हणून भ्रमे. आत्मा अमर आहे हे न समजण्याला इंद्रिय अधीनता हेच एक कारण आहे. इंद्रियांनी मनुष्याचे अंतःकरण विषयांकडे ओढले आहे म्हणून हा भ्रम होतो. इंद्रिये विषय सेविती, तेथ हर्ष शोकू उपजती, ते अंतर आपलविती संगे येणे. इंद्रियांनी विषय सेवन केले म्हणजे सुखदुःख उत्पन्न होतात. ती सुखदुःख मग आपल्या संसर्गाने मनुष्याचे मन ग्रासून टाकतात. जया विषयांचा ठाई एकनिष्ठता काही नाही, तेथ दुःख आणि काही सुखही दिसे. ज्या शब्दादिक विषयांच्या ठिकाणी एकच स्थिती कधी नसते त्या विषयांपासून कधी सुख तर कधी दुःख प्राप्त होते. या विषयांवाचूनी काही आणिक सर्वथा रम्य नाही, ऐसा स्वभावोची पाही इंद्रियांचा. या इंद्रियांचा स्वभावच असा आहे की त्यांना विषयांशिवाय दुसरे काहीच गोड वाटत नाही. हे विषय तरी कैसे, रोहिणीचे जळ जैसे, का स्वप्नीचा आभासे भद्र जाती. हे विषय आहेत तरी कसे, तर मृगजळासारखे किंवा स्वप्नात दिसणाऱ्या हत्तीसारखे आभासयुक्तच आहेत. देखे अनित्य तियापरी, म्हणून तू अव्हेरी, हा सर्वथा संगू न धरी धनुर्धरा. अशा प्रकारे विषय अनित्य असल्याने पार्था तू त्यांचा कधीच संग करू नकोस. हे विषय जया ते नाकळीती, तया ते सुखदुःखे दोन्ही न पवती, आणि गर्भवासू संगती नाही तया. जो मनुष्य या विषयांच्या स्वाधीन होत नाही त्याला सुख आणि दुःख दोन्ही प्राप्त नाहीत व त्याला पुन्हा जन्म प्राप्त होत नाही. तो नित्यरूप पार्था ओळखावा सर्वथा, जो या इंद्रियार्था नागवेची. पार्था, जो या विषयांच्या पाशात सापडत नाही तोच अविनाशी आहे असे समज. या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती.
या देहादी प्रपंचामध्ये चैतन्य सर्वत्र गुप्त रूपाने अस्तित्वात आहे. याचा तत्वज्ञ संत सदैव स्वीकार करतात. सलिली पय जैसे एक होऊन मिनले असे, परी निवडूनी राजहंसे वेगळे किजे. दूध व पाणी एकत्र मिळवले असता ज्याप्रमाणे राजहंस पक्षी ते निवडून वेगळे करतो, तैसे विचारिता निरसले ते प्रपंचू सहजे सांडवले, मग तत्वता तत्व उरले ज्ञानी यांसी. त्याप्रमाणे विचारांती प्रपंच सहजच नाहीसा होतो आणि ज्ञानी लोकांना विचार करण्याला फक्त अंतिम तत्व अर्थात ब्रह्मच उरते. देखे सारासार विचारिता भ्रांती जे पाही असारता, तरी सारते स्वभावता नित्य जाणे. सारासार विचार केला असता त्यातील असारता म्हणजे प्रपंच ही भ्रांती आहे आणि सार म्हणजे ब्रह्म हे स्वभावताच नित्य आहे असे समज. हा लोकत्रयाकारू तो जयाचा विस्तारू, तेथ नाम वर्ण आकारू चिन्ह नाही. ज्याच्यापासून या त्रैलोक्याचा विस्तार झाला आहे त्यास नाम वर्ण आकार अशी काही चिन्हे नाहीत. जो सर्वदा सर्वगतू जन्मक्षयातीतू, तया केलियाही घातू कदाची नोहे. जे शाश्वत व सर्वव्यापी असून जन्म मरण रहित आहे त्याचा करू गेले तरी केव्हाही नाश होत नाही. का पूर्ण कुंभ उलंडला तेथ बिंबाकारू दिसे भ्रंशला, परी भानू नाही नासला तयासवे. पाण्याने भरलेला घडा पालथा केला की त्यातील सूर्याचे प्रतिबिंब नाहीसे झालेले दिसते, परंतु त्यामुळे सूर्य नाही नाश पावत. तैसे शरीराचा लोपी सर्वथा नाशू नाही स्वरूपी, म्हणून तू हे नारोपी भ्रांती बापा. त्याचप्रमाणे शरीर नाश पावले तरी आत्म्याचा नाश होत नाही, म्हणून बाबा रे तू उगाच भ्रांतीत राहू नकोस. जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वेढिजे, तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्यनाथे. मनुष्य ज्याप्रमाणे जुने झालेले वस्त्र टाकून नवे धारण करतो, त्याप्रमाणे हा चैतन्यनाथ आत्मा एक देह टाकून दुसऱ्याचा स्वीकार करतो. हा अनादि नित्यसिद्धू निरुपाधी विशुद्धू, म्हणून शस्त्रादिकू छेदू न घडे यया. हा आत्मा जन्ममरण रहित असून नित्य व शाश्वत आहे. हा उपाधी रहित असून शुद्ध आहे, म्हणून याचा शस्त्रांनी सुद्धा घात होत नाही. हा प्रळयोदके नाप्लवे अग्निदाहो न संभवे, एथ महाशोषू न प्रभवे मारुताचा. हा प्रलयकालच्या पाण्यात बुडत नाही, हा अग्नीपासून जळण्याचा संभव नाही, तसेच वायूचीही याला शुष्क करण्याची शक्ती नाही. अर्जुना हा नित्यू अचळू हा शाश्वतू, सर्वत्र सदोदितू परिपूर्ण हा. म्हणून अर्जुना हा नित्य स्थिर व शाश्वत असून सर्व ठिकाणी सतत संपूर्ण भरलेला आहे. तू अजूनी का न विचारिसी, काय हे चिंतितू आहासी, स्वधर्मू तो विसरलासी तरावे जेणे.
अर्जुनाला आपल्या कर्तव्याची जाणीव करून देताना कृष्ण म्हणतो, अरे अर्जुना, तुला अजून हा विचार का सुचत नाही आणि काय हे मनात घेऊन बसला आहेस? ज्या स्वधर्माने मनुष्य तरतो त्याला तू विसरला आहेस. तरी स्वधर्मू एक आहे, तो सर्वथा त्याज्य नोहे, मग तरी जेल काय पाहे कृपाळूपणे. मनुष्याने आपल्या कर्तव्याचा कधीही त्याग करू नये. आपल्या स्वधर्माचा त्याग केलास तर तुझ्या मनात जी दया उत्पन्न झाली आहे त्याने तू तरशील का? अर्जुना, तुझे चित्त जरी जाहले द्रवीभूत, तरी हे अनुचित संग्रामसमयी. अर्जुना, तुझे चित्त यावेळी दयेने विरघळून गेले आहे, परंतु ते तसे होणे या युद्धाच्या प्रसंगी योग्य नाही. अगा गोक्षीर जरी जाहले तरी पथ्यासी नाही म्हणितले, ऐसेनीही विष होय सुदले नवज्वरी देता. अरे, गाईचे दूध जरी शरीराला आरोग्यदायी असले तरी ते पथ्याला सांगत नाहीत. असं असूनही ते जर तापाने फणफणलेल्या मनुष्यास दिले तर त्याला ते विषवतच होईल. तैसे आणि आन करिता नाशू होईल हिता, म्हणून तू आता सावध होई. त्याचप्रमाणे भलत्याच वेळी भलते कृत्य केले असता आपल्या हिताचा नाश होतो, त्यामुळे तू आता सावध हो. वायाची व्याकुळ काई आपुला निजधर्मू पाही, जो आचरिता बाधू नाही कवणे काळी. त्यामुळे तू व्यर्थ शोकाकुल होऊ नकोस. ज्याचे आचरण केले असता केव्हाही दोष लागणार नाही अशा आपल्या कर्तव्याचे तू निशंकपणे आचरण कर. सुखी संतोषा न यावे, दुःखी विषादा न भजावे, आणि लाभालाभ न धरावे मना माझी. सुख प्राप्त झाले असता संतोष मानू नये, दुःख प्राप्त झाले असता खेद मानू नये आणि लाभ किंवा हानी यांचा मनावर परिणाम होऊ देऊ नये. एथ विजयपण होईल का सर्वथा देह जाईल, हे आधीची काही पुढील चिंतावेना. या युद्धामध्ये विजयी होशील किंवा धारातीर्थी पडशील या पुढील गोष्टींचा आधीच विचार करू नये. आपणया उचिता स्वधर्मी रहाटता, जे पावे ते निवांता साहोनी जावे. आपल्या स्वधर्मानुसार कर्तव्य पार पाडताना जे काही बरे वाईट प्रसंग येतील ते शांतपणे सहन करावेत.